मी Satish Mane, regional agronomist, I C L. आज आपण अ, द्राक्षाच्या प्लॉटमध्ये उभं असताना प्रामुख्यानं द्राक्ष उत्पादकांच्या बाबतीत किंवा द्राक्षाच्या पिकाबद्दल चर्चा करत असताना आज आपण बघतोय की बऱ्याच प्लॉटमध्ये अ, शेंड्याचा जोम अ, चांगल्या प्रकारे वाढतोय. काही प्लॉट्समध्ये अ, शेंडा स्टॉपिंग झालेलं आहे, काही प्लॉट्समध्ये काडीची विरळणी चालू आहे. अशा अवस्थेमध्ये आज जर द्राक्ष बागांचा एकंदरीत विचार केला तर आपल्याला या सिच्युएशनमध्ये साधारण एप्रिल छाटणीनंतर साधारण पंचेचाळीस पन्नास दिवसाचा कालावधी बऱ्याच प्लॉट्समध्ये लोटला गेला आहे. आणि या स्थितीमध्ये अन्नद्रव्याच्या बाबतीत जर विचार करायचं म्हटलं तर द्राक्षाच्या दृष्टीनं आज आपल्यासाठी अपेक्षित असं आहे की सूर्यप्रकाश अपुरा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काडीला चांगली पक्वता आली पाहिजे, काडीमध्ये गर्भधारणा चांगली प्रकारे झाली पाहिजे. आणि याच अनुषंगानं आज I C एलच्या आपण हायपिक या ग्रेडबद्दल चर्चा करतोय. हायपिकची अन्नद्रव्य संरचना आपण विचारात घेतली तर बेचाळीस टक्के स्फुरद आणि बेचाळीस टक्के पोटॅश, म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशचं गुणोत्तर एकास एक असलेली ग्रेड आहे. आणि या ग्रेडचा द्राक्ष पिकामध्ये एप्रिल प्रुनिंगच्या स्टेजमध्ये वापर जर विचार केला तर साधारण चाळीस पंचेचाळीस दिवसापासून पुढं की जिथं आपण शेंडा स्टॉपिंग करतो किंवा काड्यांची विरळणी चालू आहे, काही ठिकाणी बगलफुटी काढण्याची सुद्धा प्रॅक्टिस काही प्लॉटमध्ये चालू आहे. तर अशा स्टेजमध्ये साधारण आपल्याला पाच किलो प्रति एकरी या पद्धतीनं साधारण तीन डोस जर आपण ड्रिपच्या माध्यमातून साधारण पाच ते सात दिवसाच्या अंतराने जर केले तर निश्चित प्रमा निश्चित आपल्याला द्राक्षमध्ये काडीचा पक्वता चांगल्या प्रकारे असेल किंवा पानांचं आयुष्य असेल किंवा एकंदरीत पा काडीवरील पानांची रोगप्रतिकारक क्षमता वाढलेली दिसेल आणि निश्चितच हायपिकच्या वापरानं आपल्याला जे म्हणतो आपण काडीमध्ये चांगल्या प्रकारची गर्भधारणा मिळण्यामध्ये मदत होईल. धन्यवाद.